Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आज दिनांक सात ऑगस्ट रोजी इगतपुरी तालुक्यातील गिरणारे इथं दोन सख्या चुलत भावांमध्ये शाब्दिक वाद होऊन त्याचे रूपांतर धारदार शस्त्राच्या वाराने मृत्यूत झाल्याची धक्कादायक घटना समोर येते. याबाबत मिळालेल्या प्राथमिक स्वरूपाच्या माहितीनुसार खून झालेला व्यक्ती हा संशयित आरोपीचा सख्खा चुलत भाऊ असल्याचं समोर येत आहे. धारदार शस्त्राने वार झालेल्या इसमास जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्याआधीच त्याचा मृत्यू झालाय. या खुनी हल्ल्यात मदन बबन गोईंकणे, वयवर्ष पन्नास, राहणार गिरणारे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव समजतंय. संशयित आरोपी महेंद्र भरत गोईकणे याच्याबरोबर खून झालेल्या इसमाचे सकाळी वाद झाले होते. या घटनेत अजूनही काही आरोपी आहेत अशी चर्चा सुरू आहे. या खून केल्याबाबतची फिर्याद मयताच्या पत्नी सिंधुबाई मदन गोईकणे यांनी इगतपुरी पोलिसांना दिली आहे. इगतपुरी पोलिसांनी घटनेची नोंद करून या खुनाचा तातडीनं तपास सुरू केल्याचं समजतंय. दरम्यान या घटनेनं परिसरात घबराटीचं वातावरण निर्माण झालंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, इगतपुरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.